भ्रष्टाचाराच्या भूतांचा रेशनिंगवर डोळा. भ्रष्टाचाराच्या भूतांनी ढापलं गरिबांचं ration. धान्यासाठी मृत माणसांचे रेशनिंग दुकानात अंगठे. भ्रष्टाचार मुक्त पारदर्शक व्यवहारासाठी सरकारनं अनेक योजना सुरू केल्या. रेशनिंगचा काळाबाजार रोखण्यासाठी सरकारनं पॉश यंत्रणा आणून रेशनिंगची यंत्रणा पारदर्शक करण्याचा प्रयत्न केला, पण हा प्रयत्न भ्रष्टाचाराच्या भूतांनी हाणून पाडलाय. राज्यातल्या शेकडो रेशनिंग दुकानांमधून भूत रेशनिंग नेत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. आम्ही भूतांबाबत म्हणजे त्या भूतांबाबत बोलत नाही, आम्ही बोलतोय मरण पावलेल्या माणसांच्या नावे रेशनिंग उकळणाऱ्या भ्रष्टाचारी माणसांबाबत. चक्क मृत माणसांच्या नावे हजारो किलो धान्याचा अपहार केला जात असल्याची माहिती झी 24 तास.
साहेब, या घटनेची आम्हाला काय माहिती नाही आहे सदर ठिकाणी, कारण ते चुलते वारलेले आमच्याकडे फोटो आहे, त्यांची डेट आहे ऑफ झालेली. आणि जर चुलते जर वारून 5 वर्ष झाले, मग त्यांचा अंगठा कुठून लागतो हे जे आम्हाला काहीच माहिती नाही. आणि जे शासकीय अधिकारी आहेत त्यांना जो रिपोर्ट द्यायचा असतो तो प्रत्येक घरोघरी जाऊन द्यायचा असतो, पण ते शासकीय अधिकारी काय करतात, त्यांचं जे काळा बाजार उलाढाल असते ते ration दुकानात येऊन बसतात, काहीतरी चुकीची माहिती ration ह्याच्यामध्ये लिहितात ration कार्डवरती आणि ते सरकारपुढे दाखवतात की आम्ही हा रिपोर्ट बनवला म्हणून.
हा झाला दिनेश यांचा दावा. रेशनिंग दुकानदाराच्या मते धनाजी कोडक हे जिवंत असून महिन्याच्या महिन्याला ते रेशनिंगचं 20 किलो धान्य घेऊन जातात. आणि हो, मरण पावलेले धनाजी कोडक न चुकता पॉश मशीनवर अंगठाही देतात बरं का. कोडक कुटुंबीय जेव्हा दुकानदाराला विचारतात तेव्हा तुमचं धान्य बंद झाल्याचं सांगून रेशनिंग दुकानदार त्यांना माघारी पाठवतो.
नाही, माझे चुलते जे आहेत ते 26/1/2020मध्ये ऑफ झालेले आहेत आणि चुलते वारल्यानंतर आम्ही एकत्र कुटुंब होतो. आता चुलत्याची जे फॅमिली आहे, त्यांचे एक मुलगा आहे, एक मुलगी आहे आणि पत्नी आहे. ते गावी स्थलांतरच झाले चुलते ऑफ झाल्यानंतर. तर त्यांचं ते हयात नसल्यामुळे त्यांचा अंगठा लावायला येणार कोण ration दुकानावरती, आणि त्यांचा जो ration आहे तो जातो कुठे हे जे आम्हाला काही माहिती नाही आहे.
धनाजी कोडक यांचा मृत्यू झाला, मग कोडक कुटुंबाचं धान्य जात कुठे? मरण पावलेले धनाजी कोडक पॉश मशीनवर अंगठा देण्यासाठी कसे जातात असा प्रश्न कुणालाही पडेल. साहजिकच याचं उत्तर आहे, तळे राखी तो पाणी चाखी. रेशनिंग दुकानदार धनाजींच्या नावाचं रेशनिंग स्वतःच हडप करतोय हे सांगायला कुण्या ज्योतिषाची गरज नाहीये.
गरिबाच्या हक्काच्या रेशनवर कुणालाही डल्ला मारता येऊ नये, तसंच त्यात कुठलाही काळा बाजार होऊ नये म्हणून सरकारनं पॉससारखी यंत्रणा आणली. परंतु पुरवठा विभागातील या भ्रष्टाचारी भूतं पॉससारख्या यंत्रणेलाही भरून पुरून उरले आहेत. एवढंच काय तर काळ्या बाजारासाठी या पुरवठा विभागातल्या भूतांनी वेगवेगळ्या पॉश क्लुप्त्याही शोधून काढल्याचे नमुने आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत.
रेशनिंग ढापणाऱ्या भूतांचा शोध घेत SITची टीम पोहोचली मुंबईतल्या मानखुर्द मधल्या जय हिंद नगर मधल्या सरस्वती चाळीत. रूम नंबर 744 मध्ये आम्ही पोहोचलो. शैला जाधव यांचा मृत्यू 2016 मध्ये झालाय. शैला जाधवांच्या मृत्यूला जवळपास 9 वर्ष उलटून गेली आहे, पण पुरवठा विभागाच्या लेखी शैला जाधव जिवंत आहे. रेकॉर्डनुसार शैला जाधव दर महिन्याला 35 किलो धान्य घरी घेऊन जात आहेत. आता शैला जाधव या 35 किलोचं धान्य एकट्या कशा नेत असतील हे सगळ्यांना पडलेलं कोड आहे. धक्कादायक बाब म्हणजे शैला जाधव यांचं कुटुंब हे घर सोडून गेलेल्याला अनेक वर्ष झाली आहे. ते नवी मुंबईतल्या खारघर परिसरात राहत असल्याची माहिती आहे. पण रेशनिंगच्या रेकॉर्डनुसार हे कुटुंब मानखुर्दमध्येच वास्तव्याला आहे आणि रेशनिंगही नेत आहे.
मी आता ज्या ठिकाणी उभा आहे ती सरस्वती चाळ, जयहिंद नगर, सोनापूर, मानखुर्द येथे आहे. आणि माझ्या बाजूचे तुम्ही जे हे घर बघता आहात, हे घर नंबर आहे 744 आणि हा 744 घर नंबर जो आहे तो शैला काशीनाथ जाधव यांचा आहे की ज्यांचं 2016लाच निधन झालेलं आहे. परंतु आत्ता सध्या या घराला टाळा आहे आणि आपल्याकडे जो या ठिकाणी DV report आहे, जो गृहभेटी अहवाल आहे, जो शिधावाटप अधिकाऱ्यांनी दिलेला आहे, त्या गृहभेटी अहवालामध्ये असं म्हटलेलं आहे की मीना जाधव, ज्या मृत शैला जाधव यांच्या मुलगी आहेत, त्यांच्या फोनवरून आपण संपर्क साधला असता त्या सांगता आहेत की आम्ही आता खारघरमध्ये राहत आहोत आणि यापूर्वी आम्हाला धान्य मिळत नव्हतं आणि मागच्याही 2-3 महिन्यापासून धान्य मिळालं नाही आहे, परंतु आमचं ration कार्ड तर बंद होणार नाही ना, अशी एक भीती जी आहे ती त्यांच्या मनामध्ये सतवते आहे. आणि असेच कित्येक लोकांची जी कार्ड आहेत की जी लोक स्थलांतर झाले आहेत किंवा जी धान्य घ्यायला येत नाही आहेत, त्यांचा माल अशाच पद्धतीनं गेल्या वर्षानुवर्षे उडवला जात आहे.
आतापर्यंत तुमच्या लक्षात झी 24 तासला मिळाले. धनाजी कोडक, शैला जाधव, राव विजय सपकाळ, राबिया बानो सिद्दीकी शेख, मुदाम्मा इराप्पा, बाळू काशीराम पवार, जयशंकर शुक्ला, दत्तू पांडू यादव, गुलाबचंद कुशवाह. ही यादी फक्त मुंबईतल्या एका दुकानात नोंद असलेल्या मरण पावलेल्या लाभार्थ्यांची आहे. मुंबईत एकूण 4223 रेशनिंग दुकान आहेत. या दुकानांमध्ये किती भ्रष्टाचाराची भूतं दर महिन्याला रेशनिंग घेत असतील याची कल्पनाच न केलेली बरी. झी 24 तासला पुरवठा विभागातल्या जाणकारांनी दिलेल्या माहितीनुसार दर महिन्याला 5 कोटींचं धान्य भ्रष्टाचाराची भूतं गायब करून नेत असल्याचं सांगण्यात येत आहे.
भ्रष्टाचाराच्या या भूतांची पुरवठा विभागातील अधिकाऱ्यांना माहिती नाही असं मुळीच नाही, कारण प्रत्येक पुरवठा विभागातील अधिकाऱ्याला याची इत्यंभूत माहिती आहे. परंतु प्रत्येक महिन्याला अधिकाऱ्यांचे ओले होणारे हात आणि त्याचबरोबर होळी दिवाळीला येणारा चंदा यामुळे सगळ्यांचीच चांदी होत असल्यामुळं हा सगळा प्रकार बिनदिक्कतपणे सुरू आहे.
भ्रष्टाचाराची ही भूतं सगळ्यांनाच आवडतात, कारण त्याचा मलिदा सगळ्यांना मिळतो. गोरगरिबांच्या ताटातलं हक्काचं धान्य चोरून दिवाळी साजरी करणाऱ्यांना गोरगरिबांचे शिव्याशाप मिळाल्याशिवाय राहणार नाही. सरकारला आम्ही या भ्रष्टाचाराच्या भूतांची माहिती देतोय. आता पुरवठा विभाग या भ्रष्टाचारी भूतांना पळवून लावण्यासाठी काही करतो का याकडेच गोरगरिबांचे डोळे लागले. गोविंद तुपे, झी 24 तास, मुंबई.
Zee 24 Taas.